सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी, मुंबई महापालिकेचा दोन हजार पंचवीस सव्वीस अर्थसंकल्प सादर झालाय. दोन हजार पंचवीस सव्वीस साठी मुंबई महापालिकेची चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस कोटींची तरतूद करण्यात आली आहे. दोन हजार चोवीस पंचवीस पेक्षा चौदा पूर्णांक एकोणीस टक्के वाढ झाली आहे. पालिका आयुक्त भूषण गगराणींनी बजेट सादर केलाय. त्याचबरोबर झोपडपट्टीमधील दुकानांना आता कर लागू होणार आहे आणि त्याबरोबरच कचरा संकलनाच्या टॅक्सबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पाटील आहेत. विशाल, आज जो हा अर्थसंकल्प सादर करण्यात आलाय त्याबाबत नेमक्या काय मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत?
नक्कीच दीपाली, मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प जो आहे हा जाहीर झालेला आहे. चौऱ्याहत्तर हजार चारशे अठ्ठेचाळीस कोटींची तरतूद पंचवीस सव्वीस या वर्षासाठी करण्यात आलेला आहे. प्रामुख्यानं पायाभूत सुविधांवरती अधिक भार जो आहे हा मुंबई महानगरपालिकेने केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सात आपल्याला माहिती आहे कोस्टल रोडच्या बाबतीत मुंबईकरांच्या आकांक्षा ज्या आहेत ह्या वाढलेल्या आहेत आणि त्याच अनुषंगानं कोस्टल रोडवरती अधिक भर ह्या अर्थसंकल्पामध्ये देण्यात आलेला आहे. जवळपास पाच हजार चारशे कोटीपेक्षा अधिक कोटींची तरतूद जी आहे ही कोस्टल रोडसाठी करण्यात आली आहे. त्याचसोबत मुंबई महानगरपालिकेचं उत्पन्न कशा पद्धतीनं वाढेल याचा विचारसुद्धा जो आहे हा महानगरपालिकेनं केलेला आहे. जो मुंबईतील कचरा आहे याच्या बाबतीत कर लावण्याच्या बाबतीत कायदेशीर सल्लागार समितीची माहिती त्यांच्याकडनं याची नोंद घेतली जाईल, त्यांच्या त्यांच्याकडनं ह्या बाबी स्पष्ट केल्या जातील, त्यानंतरच कर लावण्याच्या बाबतीत निर्णय जो आहे हा घेतला जाणार आहे. दुसरीकडे जे मुंबईत आपल्याला माहिती आहे मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी परिसर आहे, त्या झोपडपट्टींमध्ये कमर्शियल गाळे, कमर्शियल दुकानं आहेत, यांच्याकडनं सुद्धा कर लावण्याच्या बाबतीत विचार जो आहे हा मुंबई महानगरपालिकेनं केलेला आहे. त्यामुळे इथून पुढे झोपडपट्टीमध्ये जी दुकानं आहेत त्यांच्याकडनं आता कर जो आहे हा सुद्धा घेतला जाणार आहे. त्या त्याआधी जर आपण पाहायला गेलं तर मुंबईच्या विकासाच्या दृष्टीनं मग मुंबईतील उद्यानं असतील, मुंबईतील राणीचा बाग असेल, याच्या बाबतीत सुद्धा मुंबई महानगरपालिकेनं भरीव तरतूद जी आहे ही केलेली आपल्याला पाहायला मिळते. बेस्टसाठी एक हजार कोटींचं अनुदान तरतूद जी आहे ही करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या काही वर्षांपासून मुंबईला पर्यावरणाच्या दृष्टीनं जो आहे हा अधिक विचार करावा लागतो, याच्यासाठी जवळपास एकशे चाळीस कोटींची तरतूद मुंबई महानगरपालिकेनं केलेली आहे. त्यामुळे एकंदरीत जर आपण पाहायला गेलं तर या अर्थसंकल्पाकडे इलेक्शन बजेट अर्थसंकल्प असं म्हणून पाहिलं जात होतं, मात्र आज ज्या पद्धतीनं हा चौदा पॉईंट गे गेल्या वर्षीच्या तुलनेत चौदा पॉ चौदा टक्क्यांपेक्षा अधिक वाढ जी आहे ही या अर्थसंकल्पात झालेली आहे. त्यामुळे मुंबईकरांच्या पायाभूत सुविधांचा विचार ह्या अर्थसंकल्पात करण्यात आलेला आहे. एकंदरीत पाहावं लागेल, कारण का याच्यामध्ये दोन मुद्दे वादाचे ठरू शकतात. ज्या पद्धतीनं झोपडपट्टी दुकानांमधील दुकानांना जो कर लावण्यात आहे याच्या बाबतीत काही पक्षांचा विरोध जो आहे हा होता, मात्र आता हा कर जो आहे हा लावण्यात येण्यात येणार आहे. घनकचरा व्यवस्थापनाच्या बाबतीत सुद्धा अशाच पद्धतीचा कर जो आहे हा लावला जाऊ शकतो, त्याच्या बाबतीत कायदेशीर समितीचा सल्ला जो आहे हा घेतला जाणार आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेनं ऐतिहासिक आणि मोठं असं बजेट जे आहे हे सादर केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला पाहावं लागेल की येणाऱ्या काळांमध्ये ज्या पद्धतीनं या घोषणा झालेल्या आहेत, खास करून शिक्षण विभागासाठी चार हजार कोटींची तरतूद जी आहे ही मुंबई महानगरपालिकेनं केलेली आहे. त्यामुळे मुंबईतील पायाभूत सुविधांचा अधिक विचार जो आहे या अर्थसंकल्पात केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. दीपाली,
नक्कीच विशाल, एक महत्त्वाचं म्हणजे जो कचरा संकलनाचा टॅक्स आहे त्याबद्दल अद्याप निर्णय झालेला नाही, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच खरं तर ह्या बजेटमध्ये स्पष्टपणे असं म्हटण्यात आलेलं आहे की कचरा व्यवस्थापनाच्या बाबतीत कर लावण्याच्या बाबतीत विचार केला जाईल, कारण का त्याच्यातून बराचसा उत्पन्न कराच्या माध्यमातून महापालिकेला उत्पन्न जे आहे हे मिळू शकतं. मात्र याच्या बाबतीत कायदेशीर सल्ला घेऊनच निर्णय घेतला जाईल अशा पद्धतीचा विचार जो आहे हा महापालिकेचा आहे, तशा पद्धतीचा अर्थसंकल्पात सादर करण्यात आलेला आहे. दुसरीकडे जर आपण पाहायला गेलं तर छोट्या छोट्या गोष्टींमधनं कर कसा मिळवता येईल याचा विचार जो आहे हा महानगरपालिकेनं केलेला आहे. आपल्याला माहिती आहे मुंबईत मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी परिसर आहे, वीस लाखापेक्षा अधिक झोपडपट्टी झोपड्या आहेत. त्यामुळे त्याच अनुषंगानं या कमर्शियल गाळ्यांमधनं कशा पद्धतीनं कर येईल याचा विचार जो आहे हा महापालिकेनं केलेला आहे. दुसरं म्हणजे प्रकल्पबाधित अनेक मुंबईत आहेत, त्यांना घर देण्याच्या बाबतीत महापालिकेनं विचार केलेला आहे. जवळपास बत्तीस हजारपेक्षा अधिक घरं ही प्रकल्पबाधितांना द्यायची आहेत आणि त्याच अनुषंगानं ही घरं तीन ते पाच वर्षात देण्याचा मानस महानगरपालिकेनं केलेला आहे. खास करून ही घरं भांडूप, मुलुंड, प्रभादेवी या परिसरामध्ये जे आहेत ही मोठ्या प्रमाणात आहेत. जुहूसुद्धा याच्यामध्ये इन्क्लूड करण्यात आले आहे. त्याच अनुषंगानं आता महानगरपालिकेचा कर आणि अर्थसंकल्पाच्या बाबतीत जर पाहिलं गेलं तर पायाभूत सुविधांवरती अधिक भार दिलेला आहे. कोस्टल रोड असेल किंवा मुंबईतील कॉन्क्री रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण असेल याच्यावरती अधिक भार जो आहे हा या अर्थसंकल्पात दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. दीपाली.
नक्कीच धन्यवाद विशाल आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहूयात नेमकं किती तरतूद करण्यात आली आहे. दोन हजार चोवीस आणि पंचवीस साठी पासष्ट हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्याचबरोबर दोन हजार पंचवीस सव्वीसला चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस कोटी रुपयांची तरतूद आता करण्यात आली आहे. तर मुंबई पालिका कशावर किती पैसा खर्च करणार आहे? तर कोस्टल रोडसाठी पाच हजार सहाशे सोळा कोटींची तरतूद, त्याचबरोबर पायाभूत विकासासाठी त्रेचाळीस हजार एकशे बासष्ट कोटी, आरोग्य विभागासाठी सात हजार कोटी, शिक्षण विभागासाठी चार हजार कोटींची तरतूद, तर बेस्ट उपक्रमासाठी एक हजार कोटी, पर्यावरण विभागासाठी एकशे तेरा कोटी, तर वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये पासष्ट हजार कोटींची तरतूद करण्यात आली होती. त्यानंतर आता दोन हजार पंचवीस सव्वीस साठी चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस कोटीचं बजेट सादर करण्यात आलंय. म्हणजेच चौदा पूर्णांक एकोणीस टक्क्याने यात वाढ झाली आहे.